नमस्कार मित्रांनो, आस्था प्रॉपर्टीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जो हा प्लॉट बघताय फेन्सिंग केलेला, हा फेन्सिंग केलेला प्लॉट आहे आपला. हा भोरमधील नगरपालिका हद्दीमधील R झोन प्लॉट आहे. हा शंभर गुंठ्याचा प्लॉट आहे. आपली डेव्हलपमेंट चालू आहे आता. हे रस्त्याचं काम चालू आहे. लाईट, रस्ता, पाणी, स्ट्रीट लाईट, कंपाऊंड, नावाची पाटी असं आपण डेव्हलपमेंट इथं करून देणार आहोत. आता डेव्हलपमेंट चालू आहे आपली. आजूबाजूला वस्ती आहे. पूर्ण टेबल प्लॉट आहे. दीड गुंठा, दोन गुंठे, तीन गुंठे, पाच गुंठे, अकरा गुंठे असं तुम्ही घेऊ शकता. R झोन प्लॉट असल्यामुळे ह्याच्यावर तुम्ही प्लॅन सँक्शन करून बंगलो देखील बांधू शकता आणि बिल्डिंगची स्कीम देखील करू शकता. पुण्यापासून एक पंचावन्न किलोमीटर अंतरावर हा प्लॉट भरतो. प्लॉटला दोन ॲसेस आहेत. हे जे आहे हे भोरेश्वर नगर आहे. ह्या भोरेश्वर नगरला जो रोड येतो महाड हायवेवरून, तिथून प्लॉटला ॲसेस आहे. तो इथून येतो. हा रोड आहे तो भोरेश्वर नगरच्या इथून येतो, तो भोरेश्वर लॉन्सजवळून महाड हायवेवरून. आणि हा जो रोड रोड येतो तो राजवाड्याच्या मागून येतो. ही बिल्डिंग आहे न्हावी आळीतली. असंच तिथून तो रोड येतो, ह्या रोडने येतो. प्लॉटला दोन असेस आहेत, दोन रोड आहेत आणि पूर्ण टेबल प्लॉट आहे. निसर्गरम्य वातावरण आहे. प्लॉटच्या बॅक साईडलाही सात मजल्याची बिल्डिंग झालेली आहे. लाईट, रस्ता, पाणी प्लॉट्स प्लॉटमध्ये आहेतच.
सुंदर असा प्लॉट आहे. दीड, दोन, तीन गुंठे, पाच गुंठे, अकरा गुंठे. आणि प्लॉटला तुम्ही सँक्शन करून घेतलात तर तुम्हाला बंगलो देखील बांधता येईल आणि बिल्डिंगची स्कीम देखील करता येईल. भोरच्या नगरपालिकेच्या हद्दीमध्ये हा प्लॉट येतो. सुंदर असं लोकेशन आहे. टेबल प्लॉट आहे, आर झोन आहे. आर झोनवर आपण लोन देखील देण्याचा प्रयत्न करत आहोत. उद्या अक्षय तृतीया आहे. आपलं उद्या इव्हेंट असणार आहे. इथे ओपनिंग करतोय आपण उद्या. प्लॉटची बुकिंग चालू केलेली आहेत आपण. व अक्षय तृतीयाच्या शुभ मुहूर्तावर आपण प्रत्येक बुकिंगवर वन ग्रॅम गोल्ड फ्री देत आहोत. पुन्हा जे पहिले दहा बुकिंग आहेत त्यांच्यासाठी आपण फक्त स्टॅम्प ड्युटी फ्री देत आहोत. जर तुमचा मेडिक्लेम नसेल, ज्याच्या नावावर प्लॉट बुक करताय त्याच्या नावावर आपण मेडिक्लेम, त्याचा जो एका वर्षाचा हप्ता असतो तो आपण भरणार आहोत. पहिल्या दहा बुकिंगवर साठ टक्के डाऊन पेमेंट जे करतील त्यांना आपण चाळीस टक्के बिनव्याजी सुलभ हप्त्याने भरायला देणार आहोत. सुंदर असा प्लॉट आहे. आता ज्या अक्षय तृतीयाच्या मी ऑफर सांगितल्या, उद्या नक्की या, या ऑफर्सचा लाभ घ्या तुम्ही. संपूर्ण टेबल प्लॉट आहे. आजूबाजूला निसर्गरम्य वातावरण आहे. आजूबाजूला वस्ती आहे. ही बिल्डिंग आहे सात माळ्याची. पूर्ण निसर्गरम्य वातावरण आहे आणि आपला प्लॉट हा डीपी रोड टच आहे. इथून जो डीपी जातो, आता भोर नगरपालिकेचा झालेला आहे, त्या डीपीला टच प्लॉट प्लॉट आहे आपला. सुंदर असं लोकेशन आहे. अक्षय तृतीयाची ऑफर साधून तुम्ही नक्की या, प्लॉटला व्हिजिट करा, आवडल्यास बुक करा. अक्षय तृतीयाच्या ज्या ऑफर्स आहेत त्या ऑफर्सचा लाभ घ्या.
भोर नगरपालिका हद्दीमध्ये पिराचा मळा भोरेश्वर नगर येथे हे प्लॉटिंग आहे. दीड, दोन, तीन, पाच, अकरा गुंठे, वीस गुंठे असा तुम्ही प्लॉट घेऊ शकता. प्लॉट हा R झोन आहे. याच्यावर आपण लोन देखील करून देऊ शकतो. उद्या बुकिंग चालू आहेत. उद्या आपलं इव्हेंट आहे, या व्हिजिट करा. तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आम्हाला नक्की कॉल करा. AASTHA PROPERTY nine five two seven two four zero five nine five nine five two seven two four zero five nine five double eight zero double five four six nine four six. प्लॉटला नक्की व्हिजिट करा. कोणतीही प्रॉपर्टी घेण्याआधी एकदा ह्या प्लॉटला नक्की व्हिजिट करा, तुमच्या लक्षात येईल प्लॉट कसा आहे. क्लिअर टायटल प्रॉपर्टी आहे, टेबल प्लॉट आहे, R झोन आहे. फक्त गुंतवणुकीसाठी नाहीच तर राहण्यासाठी देखील उत्तम प्लॉट आहे आपला. ऐतिहासिक शहर आहे भोर. त्या भोरच्या नगर परिषदेच्या हद्दीमध्ये, नगरपालिकेच्या हद्दीमध्ये आपला प्लॉट आहे. R झोन प्लॉट आहे, टेबल प्लॉट्स आहेत, लोनची सुविधा आहे. तुम्ही लगेच बांधकाम करून राहू शकता असा क्लिअर टायटल प्लॉट आहे. रस्ते, लाईट, पाणी, स्ट्रीट लाईट, कंपाऊंड, नावाची पाटी या सगळ्या सुविधा इथे उपलब्ध असणार आहेत. आज डेव्हलपमेंट चालू आहे आणि उद्या आपलं इव्हेंट असणार आहे. प्लॉटवर ओपनिंग करतोय आपण, प्लॉटचा शुभारंभ करतोय. तर उद्या नक्की व्हिजिट करा. आजपर्यंत तुम्ही आस्था प्रॉपर्टीला जे सहकार्य केलेलं आहे, जो प्रतिसाद दिलेला आहे त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा एकदा आम्ही नंबर सांगतोय, nine five two seven two four zero five nine five double eight zero double five four six nine four six. धन्यवाद.